मित्रो, सकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. तसं मला सहालाच निघायचं होतं, पण मी कुठं चाललोय ना बघा. सूर्यनारायण देवबाप्पा आपले आलेले आहेत, ते बघा. नवीन जिम मध्ये आज आपला पहिलाच दिवस होता, त्यामुळे फक्त मिक्स वर्कआउट केलेला आहे. म्हणजे ज्या माझ्या मसल झोपल्या होत्या ना, त्यांना मी आता आज जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला आता आवरून आपल्याला ऑफिसला पण जायचंय, बरीचशी कामं असतात आपल्या मागं. <laughs> खरं तर सूर्यनारायण देवबाप्पा आपले आलेले आहेत, पण आभाळ आल्यामुळे बघा कसं झालंय, एकदम पाऊसमय वातावरण झालंय. सकाळचे किती वाजलेत माहिती आहे का? हे बघा, साडेसात वाजलेले आहेत. आणि ही काय बनवते बघा एवढ्या सकाळ सकाळ, डोसे. स्वतःला खाऊ वाटलं ना की वेळ काळ काहीच दिसत नाही बरं का. साडेसात वाजता पण डोसे बनवते ती. <laughs> पाहिलं?
वेळ नाही, ते एवढे सगळे बनवायला वेळ लागतो ना.
हम्म, म्हणून ती लवकर उठून बनवत बसली आहे, पाहिलं का? <laughs> अवघडच काम आहे बाबा.
ह्याच्यापेक्षा दोन चपात्या करणं खूप सोपं आहे, माहितीये का तुम्हाला?
हम्म, पण ते कसं, ते तुला खाऊ वाटलं ना म्हणून तू बनवत बसली, चालायचं.
हम्म.
हे बघा, झोपेत हसतंय बघा कसं, काहीतरी स्वप्न बघते ती, काहीतरी चांगलं स्वप्न बघते. असं म्हणा, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
काय काय
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. <laughs> छान छान आमची आंघोळ वगैरे झालेली आहे मस्त. आता नमस्कार करा सूर्यनारायणाला. हात,
कुठे सोडून नाही ना, आता आलंच होत ना.
अरे बाळा आबाळ आलाय ना म्हणून दिसत नाही. तू हात जोडा मग ते बरोबर येत असते. तर हात जोडून नमस्कार करा.
आलंच नाही अजून.
हा येतात येतात ते. बरं मला सांग, तू झोपेमध्ये का हसत होती बाळा?
मी खेळत होते.
कोणासोबत?
आजी सोबत, आजी आजोबा सोबत, सानू सोबत, पिल्लू दीदी सोबत, मोठ्या मामा सोबत.
हा का?
त्याच्या स्वप्नामध्ये आजी आजोबा आलेत बरं का. <laughs> सगळ्यासोबत खेळत होती ती. तिला अजून पण असं तिकडे जावंसं वाटतंय, खेळावंसं वाटतंय. चला आता आम्हाला जायचंय ऑफिसला. तुला कुठं जायचंय सांग?
मला चालत
शाळेत? अगं सुट्टी आहे तुझ्या शाळेला अजून.
नाही जायचंय.
जायचंय का? बरं बरं, जा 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 जा. तर मित्र हो, स्वतःच्या आवडीचं आम्ही आवर्जून बनवतो बरं का. <laughs> असं डब्यामध्ये मस्तपैकी सांबर देते. आज हेच खायचंय मला, सांबर, ही चटणी आणि डोसे.
काय हो,
हा
पहिल्यापेक्षा तुमची बॉडी खूप उतरली आता.
<laughs> उतरली तर आहेच ना. हे काय कपडे बघा किती ढिले झाले मित्र हो. <laughs> ही नॉनव्हेज खाऊन बॉडी बनवली होती मी अगोदर. आता जवळपास दोन वर्ष झाले नॉनव्हेज वगैरे बंद केलेलं आहे. आणि झालं असं की जिम पण आहे ना माझी सहा सात महिने बंद झाली. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिली नसेल <laughs> की सहा सात महिने आहे ना मी जिमलाच गेलो नाही, असं आहे. तर आता परत जिम लावलेली आहे आणि आता जी मी बॉडी बनवणार आहे ती माझी बॉडी बनणार आहे सगळं व्हेज खाऊन, आहे ना? बरं झालं ना?
आणि खोलीची लेक.
ए कडून थोडीशी लेख आली मध्येच.
<laughs> इकडे बघ, <laughs> ही असतेच मध्ये मध्ये.
होय, मी काय म्हणतो, पण एक गोष्ट बरी झाली ना, जे मी नॉनव्हेज खाऊन बॉडी बनवली होती ती उतरून गेली नाही का?
हं. हो.
म्हणजे ते बरं झालं ते एक एक गोष्ट.
आणि खोलीची लेक.
<laughs>
अरे काय मध्ये मध्ये खोडीची लेक खोडीची लेक रे. हा
काय बबू, बोलून घे, तुझं बोलून घे, बोल काय म्हणते.
आणि खोलीची लेक.
काय खोडीची लेक? तू खोडीची लेक.
तो खोडीची लेक आहे का?
<laughs>
टाटा करा मला. आता मस्ती करेल इकडे नुसती. तर मित्र खोडीची लेक आहे ना, हे काय गुणविशेष नाहीये, पण कसं आहे लहान मुलांनी खोडीचं नटखट असलंच पाहिजे नाही का, म्हणून मी तिला खोडीची लेक असं म्हणत असतो. आणि तुम्ही जर तिचे लहानपणीचे व्हिडिओ पाहिले असतील ना, मी एंड स्क्रीनला देतो बघा, त्यात मला वाटतं ती वर्षभराची पण नव्हती ना, असे चिमटे काढत होती मला ती.
हा.
तिचे जुने व्हिडिओ तुम्ही पाहिले ना की तुम्ही पण म्हणाल ही खरंच लई खोडीची आहे. <laughs>
आम्ही जरी दिवसभर तिच्यासोबत खेळायला नसलो ना तरी तिला दादाची आमची मुलगी आहे छोटी दीदी, ती दिवसभर असते तिच्यासोबत खेळायला.
हम्म.
दोघी सेम वयाच्याच आहेत, त्यामुळे दोघींचा फुल दिवसभर टाइमपास असतो. <laughs>
त्यामुळे आमची काय आठवण तिला येत नाही.
हा,
आणि किती दिवसाचा फरक आहे दोघीमध्ये?
आठ दिवसाचा फरक आहे फक्त.
आठ दिवसाचाच फरक आहे.
<laughs> त्यामुळे चालते दिवसभर मस्ती पण चालते त्यांची, भांडणं होतात, रडारडी, परत एकत्र येतात. <laughs>
ऑफिसच्या कचाट्यातून सुटलेला नवरा बायकोच्या कचाट्यात कसा सापडतो माहितीये का? बायकोने गाडीमध्ये ही पिशवी ठेवलेली. आता व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलाय, ते सामान सगळं डीमार्ट मधून घेऊन या असं तिने मला सांगितलंय. आता कितीही कंटाळा आला तरी सांगायचं कुणाला नाही का? शॉपिंग करताना मला आहे ना बहिणाबाईंची जात्यावरची ओवी आठवली. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तेव्हा मिळती भाकर.
मला डॉक्टर काही घेऊन चला.
का बरं?
चला.
कशाला? काय होतंय तुला?
सर्दी आली आहे.
सर्दी आली आहे आणि पोटात दुखतंय म्हणलीस ना? हा, मग डॉक्टर इंजेक्शन देतील, चालेल ना?
नाही नाही.
हम्म?
नाही नाही, त्यांच्यात का सुईच नाही.
सुई आहे डॉक्टरकडे, इंजेक्शन देणार ते.
नाही.
आता आम्ही चाललोय तिला दवाखान्यामध्ये घेऊन. सारखं मधून अधून तिचं पोट दुखत होतं, म्हणलं चला एकदा दाखवूनच घेऊयात.
खूप चांगली आहे. तेव्हा तू तर ऍक्टर आहे, तू तर फेमस आहे.
<laughs>
त्याला वॉर्म्सचं औषध कधी दिलं होतं जंताचं?
नव्हतं दिलं मला आठवतंय.
हम्म. गोड खाते नाही?
हो, चॉकलेट पण नाही खायचा.
चॉकलेट पण नाही, बिस्किट्स नाही, ब्रेड पण नाही.
<laughs>
ठीक आहे. कधी कधी चालेल, कधी कधी एकदा चिटिंग करायचं, रोज नाही खायचं. समजलं की नाही? हां, समजलं ना? जीभ दाखव तुझं. हां, व्हेरी गुड. तर हायफाय दे. चल, आता खेळायचं.
बब्बू, काय एवढी मस्ती करते ग तू? अहो तिकडे लोक माझ्या तोंडाकडे बघायला लागले, ही पेशंट आहे का मी पेशंट आहे, काय सांगायचं. खेळत बसली तिथं जाऊन. तिथं वाटलं पाहिजे ना की आपलं थोडंसं दुखतंय काहीतरी, आपण डॉक्टरकडे आलोय, आपण आजारी आहे, असलं काय नाही. बिंदास खेळत बसली तिथेही. हे बघा मित्रो, साडेनऊ वाजत आलेत आणि आता आमचा स्वयंपाक चालू आहे. इकडं असं पनीर बुर्जी बनवायचं काम चालू आहे. तर असा कधी कधी आम्हाला उशीर होतो, काय करणार आता, दोघंही वर्किंग असल्यामुळं असा प्रॉब्लेम होतो कधी कधी, चालायचंच नाही का. बबू झोपी जा, खूप उशीर झालाय आधीच.
गोट्टा टांगा.
अरे रोज रोज कुठून गोष्टी आणायच्या हिला. हम्म, सांगतो हा गोष्ट, मग तू मला शेवटी सांगायचं कोणाची गोष्ट आहे. हा, हम्म, एक आहे ना, एक छोटूशी एक छोटूशी मुलगी होती. हा, छोटीशी मुलगी होती. हा, आणि तिला आहे ना असं आजी आजोबाकडं जायला खूप आवडायचं. तिला किती दिदी होत्या तिला? दोन. त्या दोन दिदीबरोबर खेळायला तिला खूप आवडायचं, तिला खूप मज्जा यायची. आजी आजोबा तिला खाऊ द्यायचे छान छान असा खायला. आजी तिला असं मांडीवर घेऊन खायला द्यायची. परत ती दिदीसोबत खेळायची खूप खूप, फटाके फोडायची. परत आजोबासोबत खेळायची, आजोबाच्या पोटावर असं बसून ठुबुक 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 करायची अशी. तर मला सांग, कोण आहे ती छोटीशी मुलगी?
मी.
असे तिला असं मांडीवर घेऊन आहे ना बराच वेळ थोपटत बसावं लागतं मला. मग तेव्हा कुठंतरी हळूहळू हळूहळू आमचे डोळे झाकतात. <laughs> बघा, लई लई ॲक्टिंग करते ती, लई ॲक्टिंग करते.
झोपा चला आता, झोपा चला. तो तो बाहेर बुब्बू पण म्हणायला लागला झोपी जा झोपी जा. सकाळी पप्पाला जिमला जायचंय, ऑफिसला जायचंय, खूप काम आहे. चला झोपा, डोळे बंद करा. बघा किती हुशार आहे आमची बब्बू, झोपी पण गेली. बघा डोळे पण बंद केले तिने. हे बघा झोपी गेली ती, डोळे पण बंद केले. दिसले आहे का तुमची बब्बू अशी हुशार? आमची बाई बघा किती हुशार आहे, झोपी पण गेली. हे बघा एवढी हुशार आहे का तुमच्याकडे बाई? बघा झोपी पण गेली ती, आता डोळे उघडीत नसते ती. अरे अरे तारीफ करत होतो तर थोडं तरी थांबायचंच. तर मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला काय करायचं,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. <laughs> गुड नाईट कर,
Bye bye.
Bye bye. काय?
<laughs>